नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. रोजचे ताजे कांदा बाजार भाव व सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याची किती आवक होत आहेत व कांद्याला काय दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिली बाजार समिती पिंपळगाव बसवंत प्रत उन्हाळी अठ्ठावीस हजार सातशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर चारशे, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास तर कमाल दर एक हजार सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगाव बाजार समिती प्रत उन्हाळी अठरा हजार एकशे पंचावन्न क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे ऐंशी तर कमाल दर एक हजार पाचशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर उमराणे बाजार समिती प्रत उन्हाळी पंधरा हजार पाचशे क्विंटलची आवक, किमान दर सातशे, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास तर कमाल दर एक हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर सटाणा बाजार समिती प्रत उन्हाळी नऊ हजार पन्नास क्विंटलची आवक, किमान दर दोनशे, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पंच्याण्णव तर कमाल दर एक हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर चांदवड बाजार समिती प्रत उन्हाळी आठ हजार दोनशे क्विंटलची आवक, किमान दर सहाशे, सर्वसाधारण दर एक हजार एकशे दहा तर कमाल दर एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर Pune बाजार समिती प्रत लोकल सहा हजार तीनशे अडुसष्ट क्विंटलची आवक, किमान दर सातशे, सर्वसाधारण दर एक हजार शंभर तर कमाल दर एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर पारनेर बाजार समिती प्रत उन्हाळी चार हजार नऊशे एकोणसत्तर क्विंटलची आवक, किमान दर तीनशे, सर्वसाधारण दर एक हजार शंभर तर कमाल दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहेत. शेवटची बाजार समिती सिन्नर प्रत उन्हाळी एक हजार एकशे एकवीस क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण दर एक हजार शंभर तर कमाल दर एक हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा आहे आजचे कांदा बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.